मार्ग लागेल. थांब, आता बोल दे. ज्ञानेश्वर बोल दे, पद्धतशीर बोला.
बोल द्या की, बोला ना. तेच म्हणाल, आम्हाला बोल द्या.
पत्रकार, तुम्हाला माहिती आहे कसं काम आहे.
सगळं माहिती आहे सर.
तुम्ही या गोष्टी ऐका ना, तुम्हाला सांगायची लोकांना सांगा.
माहित आहे, पण
तुम्ही एवढं फिरता, पत्रकार आहात, ऐका, पत्रकार बंधू आहात, तुम्हाला सगळं माहित आहे, सगळं सांगायची गरज नाही. या लोकांना, आपल्या लोकांना सांगा केव्हा होणार आहे काय नाही. हे तुम्हाला दररोज पेपर वाचता तुम्ही, बातम्या लिहिता, एवढं चांगलं काम करता, तुम्ही कुठं कमी पडले मला सांगा.
नाही पण सर, तुम्ही तुम्ही म्हणले ना सर, तुम्ही म्हणले तुम्हाला नाही नाही सर, तुम्ही तुम्हाला जेवढं आमच्या गावामध्ये आरक्षण मिळायला पाहिजे.
मग हे सांगा ना, आम्ही सांगण्यापेक्षा तुम्ही सांगा. 100% तुमच्या पाठीशी आहे. ऐका.
एक मिनिट सर, आमच्या गावामध्ये 3 वेळेस उपोषण झालं.
मी हा.
आतापर्यंत आम्हाला किती वेळेस भेट दिली? कोणी येऊन एक दोन शब्द बोलले तुम्ही?
मागच्या आठवड्यामध्ये
समाजाची कोणी
नाही पण थांबा.
तुम्ही शोधायला गेले ना, तुम्ही
बोलले सांगा ना तुम्ही.
अहो नाही हो,
यायला तयार आहे.
मागच्या नाही
गावापरत कोण्या आमदारानं कोणाला भेट दिली?
भेट
मागच्या आठवड्यात
कोण्या जिल्ह्यामध्ये दाखवा ना.
द्यायचं काम हे तर करायला पाहिजे.
कोणी ऐका, तुम्ही
मागच्या आठवड्यात जरांगे पाटलाची मागच्या आठवड्यात भेट झाली, तुम्ही
एक तर तुम्ही समाजाची भूमिका मांडली नाही.
झाली ना.
बातम्यात पाहिला असेल. एक मिनिट ऐकून घ्या.
पाहिलं की नाही पत्रकार?
सरकारनं भूमिका जाहीर
घेतली ना सर, आम्ही भेट
ऐका,
करायला पाहिजे.
घेतली.
पत्रकार तुम्ही बोलला का त्याला बोलते, तुम्ही पत्रकार आहात.
सरकारचं शिष्टमंडळ म्हणून सरकारचं शिष्ट, एक
सरकार.
तुम्हाला बोलायचं, तुम्ही पत्रकार.
मिनिट ऐकून घ्या तुम्ही.